नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा एक विषय पाहणार आहोत की आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत. त्याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय आहे, आकारी पड म्हणजे काय, हे सविस्तर माहिती वगैरे आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आकारी पड म्हणजे काय, तर जमीन महसूल न भरल्याने सरकार जमा झालेल्या ज्या काही जमिनी आहेत त्याच जमिनी संदर्भात एक परत देण्यासाठी शेतकऱ्यांना कायदा दुरुस्तीसाठी विधेयक आणण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 220 मध्ये सुधारणा करण्यात येणार आणि या सुधारणामुळे काय होणार आहे की शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या जवळपास म्हणजेच 4849 एकर आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. तगाई किंवा तत्सम थकबाकी न भरल्याने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 नुसार जमिनींचा लिलाव होऊन त्या जमिनी आकारी पड म्हणून शासन जमा करण्यात येतात. त्याच अनुषंगाने राज्यात अशा एकूण 4849 एकर जमिनी शासन जमा झाल्या होत्या. अशा जमिनी थकबाकीची जे काही देय आहे ती देय रक्कम आणि त्यावरील व्याज 12 वर्षाच्या आत भरणा केल्यास मूळ खातेदारांना परत करण्याची तरतूद कायद्यात आहे. तथापि 12 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर असा जमीन महसूल मालकांना परत करण्याची तरतूद नव्हती. ही तरतूद बदलता यावी या अनुषंगाने हे जे काही कायद्यामध्ये बदल करण्यासाठी शासन जमा झालेल्या जमिनींची प्रचलित बाजार मूल्य भावाच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 मध्ये करण्यासाठी विधेयक मांडण्यास मंत्रिमंडळ बैठकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रस्ताव सादर केला, त्यास मान्यता दिली. हे विधेयक विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने ही जी आकारी पड आहे या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक हा विधेयक ठरणार आहे. याचे जर कायद्यात रूपांतर त्याच्यामध्ये जे काही कलममध्ये दुरुस्ती झाली तर ज्या काही जमिनी शासन जमा झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि त्या जमिनीवरती शेतकरी पुन्हा एकदा परत आपले उपजीविका साधण्यासाठी तयार होऊन किंवा त्यांच्यासाठी एक लाभदायी ठरणार आहे. अशा पद्धतीचे हे नवीन अपडेट होतं ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.